Hello everyone, good morning. तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या Mayur waghmare vlogs या यूट्यूब चॅनलवर. आणि ही घेतली मी गाडी आणि आम्ही आत्ता आलो आहे Kolhapur येथे. तुम्हाला काल रात्रीचा प्रवास दाखवतो. काल रात्री आम्ही निघालो 1 वाजता घरून आणि सकाळी 7 वाजता पोचलो Kolhapur च्या एलिगंट हॉटेलला. सोबत बघा कोण कोण आहे. अमित आहे आपला, नंतर आहे Akshay pawar आणि प्रसन्न पाटील.
पाटील
पिऊन घे, पिऊन घे, पाणी पिऊन घे आधी. आता आम्ही चाललोय ग्राउंडवरती. तरी ते आम्ही टॉस हरून आमची पहिली बॅटिंग आली आहे आणि आमचा ओपनिंग पेअर गेला दिनू कांबळे आणि अमित नाईक. आमच्या टीम बघा, हाय करा हाय. ISPLचे आमचे मेन <laughs> तो पण रंगीबिरंगी.
अरे गेल्या वेळी लय हालत झाली बेकार, त्यामुळे मी काल जाऊन घेऊन आले छत्र.
आणि विक्की म्हणते मी घेऊन आले तुम्हाला दोघांना एक एक.
सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले. धर्मवीर चषकामध्ये बाईक पटकावणारा हा बाईकर मॅन सध्याच्या घडीला मैदानाच्या आतमध्ये अमित नाईकला आपण पाहतोय स्ट्राईक वरती. हो, पहिल्या चेंडूवरती आक्रमण चढवलंय, का फटका सजवलाय. आल्या आल्या अमित नाईकने आपला मध्ये जर पाहायला गेलं तर Kolhapur चं प्रतिनिधित्व केलं या खेळाडूने. हो, नक्कीच आहे तो खेळताना आपल्याला जरूर पाहायला मिळतोय. हो, पुन्हा एकदा जोरकस फटका, ही ओळख आहे दिनू कांबळेची आणि ती दाखवली दिनू कांबळेने. वरती बॅट चेंडूला सीमा पार केला देखील जातं.
हा ना, 12 प्रभादेवी 13 दारावे.
नक्कीच. पुन्हा एकदा या चेंडूवरती खिलवाड केलाय, अजून एक प्रभावित केलं या टेनिस क्रिकेट विश्वामध्ये.
आमची ती प्रॅक्टिस ISPL प्रॅक्टिस.
त्याच्या विरोधात फटका केला, चेंडू हवेत आहे, क्षेत्ररक्षक झेल खाली झेल टिपला जाईल का हे देखील पाहावं लागेल.
धाव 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 धाव.
हो, सातत्याने संघाची धावसंख्या 50च्या वरती जाऊन पोहोचले. 50 धावा त्या धावफलकावरती लागले. 50 धावा त्या धावफलकावरती. 2.4 षटक आणि तिसरं षटक देखील मात्र प्रगती पथावरती आहे. 50 धावा झाले. हो, अजून एक फटका या चेंडूवरती. मनगटाचा वापर, मनगटामध्ये ताकद पहा किती आहे. सध्याच्या घडीला गोलंदाज हतबल आहेत, कारण का क्षेत्ररक्षक खराब कामगिरी. हो हो, फटका तर केला गेला, चेंडू हवेत देखील आहे. पुन्हा एकदा जर पाहिला गेला तर संधी निर्माण झाले. वा,
बॉल तो हवेत असा तो लय हलतोय बॉल.
6 षटकांचा तो खेळ संपुष्टात आलाय. पहिली इनिंग संपुष्टात आले. पाहायचंय दुसऱ्या इनिंग मध्ये काय करतंय. पहिल्या इनिंग मध्ये 104 धावांचा विशाल लक्ष्याचा पाठलाग. इथे मात्र दुसऱ्या इनिंग मध्ये करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वीरा स्पोर्ट्स साठी देखील.
पहिली मॅच आम्ही जिंकलोय आणि दिनू कांबळे झाला मॅन ऑफ the match. दिनूने मारले आमच्या 50 रन, होता होता राहिले 50.
वाचले वाचले, टीम जिंकली, बस झालं.
आणि येस, आणि आता आमची दुसरी मॅच आहे. मृत्युंजय संघ जिंकलाय आणि त्यांच्यासोबत आहे मुंबई पुणे मॅच लागणार आहे, विनर विनरची मुंबई पुणे.
विनर विनर मुंबई पुणे.
कसला पाऊस आहे आणि जाम थंड लागतं यार. जाम थंड म्हणजे एवढं थंड कधीच लागलं नाही. थंडीत थंड नाही लागत एवढं थंड लागतं आज. आम्ही इथे पाऊस पण असा पडतोय हळूहळू आणि वारा पण जोरदार आहे, त्याच्यामुळे जाम थंड लागतंय.
नक्कीच काटा आलाय. श्रेयसने टॉस जिंकलाय. श्रेयस कशा प्रकारे या मॅचला पाहता? या आधी देखील आपण अमरान मूर्ती घमासान युद्ध कसं असतं ते पाहायचं आहे.
ए हाय आमचा मुंबईचा बॉलर आणि हाय पुण्याचा बॉलर.
या स्पर्धा वटारमध्ये आयोजित केले.
हे काय, हे काय, हे काय सर, एवढी हाईट अलाउड पाहिजे का क्रिकेटमध्ये?
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ या मॅच साठी. घमासान युद्ध पाहायचंय आणि डीजे मास्टर बाळूमामा डीजे.
सेकंड मॅचची पहिली इनिंग आम्ही केली. फर्स्ट बॉलिंग आणि 72 2 रन्स विन आहेत. नानगुडेने आत्ता पण मस्त रन केले आमच्या अगेन्स्ट, बट फिरोजनी पण चांगली ओव्हर टाकली, विकीने, सगळ्यांनी आम्ही ओव्हर चांगला केला. तिथे एक ॲव्हरेज स्कोअर वाटतोय 72. बघूया तो अमित आणि दिनू उतरलाय. इथे कृष्णा सर पण जॉईन झालेत आम्हाला.
आणि आपण स्क्रीनवरती पाहतोय Mayur waghmare ब्लॉग बनवण्यासाठी इथे मात्र प्रसिद्ध आहे आणि तेच बनवते तिथे.
बोला.
स्क्रीनवरती पाहतोय रील सातत्याने व्हायरल होतात आणि
हाय मयूर सर, नमस्ते.
तांबडा पांढरा,
देखील पाहतोय.
तांबडा पांढरा कोल्हापुरी तडका.
यांचा एक बाईट घे, यांचा एक बाईट.
आणि सर पण आहेत आपले.
तुम्ही ते कुठल्या लगानमध्ये काम केलं ना?
लेग पीस लागतंय.
सांगा त्याला.
लगनमध्ये काम केलं तुम्ही?
लगानमध्ये. हो, अहो हो म्हणा, त्याला काय करते हो.
नाही केलं? कुठे लगेच नेणार आहेत कोण? आणि आपले भाऊ पण आहेत, बावड्याचे अर्धे मालक.
आणि सज्ज झालाय मनोज साठे. पहिला चेंडू
6 6 6 6 6.
चेंडूवरती आक्रमण चढवलंय. धावा किती?
दोन्ही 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 दोन्ही.
पहिला चेंडू टाकण्यासाठी मनोज साठे.
अजून 3 जरा. काय वाटतो श्रेय, एवढ्या हाईटचे बॉलर अलाउड केले पाहिजे?
नाही, पाऊस पाऊस पडला तर नकोच बाबा, लय जोरात येतील अजून.
14 धावांची गरज असताना दर्जेदार गोलंदाज आहे.
असा बॉलरची हाईट आहे ना, तुम्हाला दाखवतो. हे बघा बॉलरची हाईट.
चार चांगले, अजून चार चांगले.
वार केलाय, चेंडूला सीमा पार केलाय. षटकार आला का? झाली आहे. आता मात्र थोडंसं गोलंदाजाला विचार मंथन करावं लागेल. आपल्या भात्यातील जे बाण आहे ते आता मात्र कुठेतरी ते आधा वेळातील फुल सक्सेसफुल झालाय. आता कसा चेंडू टाकतील हे देखील पाहावं लागेल आणि प्रेक्षक देखील पाहतोय कशी गोलंदाजी होईल.
चल शाबाश शाबाश शाबाश, खाली टाक रे. शॉट रे, शाबाश हिरो. बरं आहे,
केलाय, चेंडूला सीमा पार केलाय, चौकार आलाय. 4 धावेसाठी जाऊन पोहोचते 24 धावा धावफलकावरती.
टाकतो तो.
चांगला मार रे,
24 24 धावा. हो, जबरदस्त चेंडू टाकला. या चेंडूवरती काय घडलंय?
जबरदस्ती मारला.
दिनू कांबळे किती विकेट आले? राईट विकेटांच्या मनामध्ये निर्माण झालाय आणि त्याच प्रश्नाचं उत्तर घेऊन पुन्हा एकदा विराट स्पोर्ट हा संघ मैदानाच्या आतमध्ये पाठवतोय एका शूरवीराला. हा शूरवीर आहे बँड्राचा हेलिकॉप्टर बॉय. महाराष्ट्राच्या मातीमध्ये खूप सारे शिलेदार होऊन गेले. तानाजी मालुसरे हे देखील एक शिलेदार, ते देखील या इतिहासाच्या नावात अजरामर झाले आणि याच टेनिस क्रिकेटच्या इतिहासाच्या नावामध्ये या खेळाडूला देखील अजरामर व्हायचं आहे.
4 बॉल झाले, 12 रन आले. 4 में 12 यार, 12.
तर त्या शिलेदाराला आज ती कामगिरी करावी लागेल. 24 धावा आल्यात आतापर्यंत. हो, जबरदस्त फटका खेळलाय, पुढे वळून खेळलाय.
शाबाश, नो बॉल आहे, नो बॉल आहे.
विसावली आहे. 72 धावांचा पाठलाग करायचा आहे. 31 बनवले गेले. फटका, या फटक्यामध्ये देखील ताकद आहे. हेलिकॉप्टर इथे मात्र बँड्रावरतीच लँड झाले. 6 धावेसाठी फटका. युवा पिढी जी आहे ती घडली. एक किंग मेकर. इथे जबरदस्त फटका केला गेला. कृष्णा लक्ष्मण सातपुते कोण आहे हा? कृष्णा लक्ष्मण सातपुते ज्याच्या डोक्यावर देव आहे. देव आला आज मैदानावरती.
किती पाहिजे रे?
61 धावा या धाव फलकावरती लागल्या. काय फटका सजवलाय. गाव चोचावे लागतात आणि हे गाव चोचल्यानंतर क्रिकेट जिद्दीने उभा राहिला आणि म्हणूनच Krishna satpute हा देव तयार झाला.
लेना रन.
नक्कीच चांगलं क्रिकेट खेळले या खेळाडूने. 20 वर्ष अविरत सेवा केले.
लवडे आमच्या.
देवाने शेवट
Danger six मारला सरांनी.
वटारकरांचं प्रेम आणि नक्कीच एक चांगला क्रिकेट खेळलाय आज. कॉन्फिडन्स पुन्हा एकदा पाहायला मिळालाय आणि या स्पर्धेत गेला हे ट्रॉफी जिंकण्याचं स्वप्न.
मना काय मारामारीच पटत.
काय सांगशील विशाल कल्याणकर सरांबद्दल देखील?
काय बोला, मना काय मारामारीच पटत.
कारण का एका शब्दाखातर तुम्ही हे सर्व खेळाडू आले.
मी मारतो.
काय सांगशील विशाल कल्याणकर सरांबद्दल?
मी मारत.
मना काय.
सर चांगले.
Thank you, thank you. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
आता आम्ही 2 मॅच विन झालेलो आहेत. आता भेटू उद्या आणि त्याच्या अगोदर जाणार आहेत आम्ही मंदिरात.
येस, तर गाईज 2 मॅच आमच्या झालेल्या आहेत आणि वन साईड आम्ही जिंकलो, ज्याच्यात अमितनेच भन्नाट बॅटिंग केली आणि अक्षयने गेला तसा आला, <laughs> एकच बॉल भेटला त्याला पण बोल्ड झाला तो.
काय नाही असा.
मॅच वन साईड झालेली आणि आता आम्ही चाललो रिटर्न आमच्या हॉटेल रूमवरती आणि जाणार महालक्ष्मी आईच्या दर्शनाला. आजच संध्याकाळी जाणार आहोत आम्ही, 6:30च्या टायमात जाणार आहोत, आरती असते. Let's go. Hello everyone, good morning. आता आम्ही सकाळी लवकर 7:30ला उठलोय आणि फ्रेश होऊन आता चाललोय महालक्ष्मी आई मंदिरात.
पुढे चल, पुढं सरळ चल.
प्रसन्न निघाला आणि आम्ही अक्षयला जाम झोप आलेली तर झोपलाय आणि आम्ही आता निघालोय मंदिरात जायला. भरपूर पाऊस पडतोय Kolhapur मध्ये पण.
सुट्ट्या दिल्या आणि तिकडे आलं.
शाळेला सुट्ट्या दिल्या असं वाटतंय. सर नाही दिल्या.
असं वाटतं ना दिले. अरे बातमी आली सकाळच.
एवढा पाऊस पडला इकडं. तर आम्हाला इथून अर्धा तास लांब ग्राउंड आहे.
ग्राउंड
Kolhapur पासून वटारला जायला लागतं. वटार वटार म्हणून आहे Kolhapur मध्ये तिथे. तर आज तिथे क्वार्टर, सेमी आणि फायनल अशा 3 मॅच आहेत. काल आम्ही 2 मॅच जिंकलो लीग फॉर्मॅटमधून, तर डायरेक्ट सुपर 8 म्हणजेच क्वार्टर फायनलसाठी क्वालिफाय झालेलो. आता चाललो आम्ही आता मंदिरात महालक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला. आणि भावाचं नाव असं आहे की यंदा कर्तव्य. सकाळी 8 वाजता आईच्या दर्शनाला. मस्त वाटतंय का असं वाटतंय मला इथे शॉपिंग करायला लागेल.
हो, बायकोला
यांनी घातले फुल पॅन्ट आणि मी घातले हाफ पॅन्ट.
बायकोला चप्पल बिप्पल घे मस्त आणखी आता.
आणि मुश्किल वाटतंय मला आतमध्ये एंट्री भेटेल, पण बघूया.
यांची सहकार्य करून काहीतरी आपल्याला करायला लागेल हो. अरे ओळख बिलक काही नाही तुझी इथं.
आहे पण आता सकाळी कोणाला उठू.
काही फायदा नाही माहित तुझा.
अमितला सकाळ सकाळ फोटोग्राफर बनवलाय. काढशील ना त्यांचा नीट? तुझी फोटोग्राफी माहिती आहे मला. आम्ही चाललो. तर इथे सर्व भक्त भाविक आलेत. पंढरपूरच्या गर्दीमुळे इकडे खूप कमी आहेत, पण आहे अर्धा तास तरी जाईल दर्शनाला, एवढी लाईन येते. तर आम्ही आता चाललोय मुखदर्शनासाठी. गर्दी जास्त असल्यामुळे मुखदर्शनच करायचं आहे झालंय. महालक्ष्मी आईचा आजचा मुखदर्शन करून झाल्यावर आलोय बाहेर. इथे बघू शकता मस्त सोन्याचे दुकान आहेत असं वाटतंय. आईचे सर्व दागिन्यांचे इथे खरेदी केली जाते. Kolhapur चा सकाळचा फेवरेट नाश्ता म्हणून आप्पे आणि पोळ्या आहेत.
त्या मामाच बोलायचं. ओ काका, ओ मावशी,
मी तर रेडी आहे.
ब्लू वाले अंडे पण भेटले का? ब्लू वाले जॉकीचं होतं.
वरती आहे बघ, वरती द्या.
नेट प्रॅक्टिस चालू आहे इथे. आणि असले बंडल बॉलर असे बॉलिंग टाकतात ना, बॉल उचलून उचलून कंबर दुखायला लागली बॅट्समनची. बॉलिंगच नाही टाकते त्याला. I I I I, लय बेकार लागलाय. जपून ठेव, जपून ठेव. रायगड प्रीमियर लीगला हेच टाकायचे. पहिली इनिंग झालेली आहे आणि आमच्या 5 ओव्हरमध्ये आम्ही त्यांना रन दिले 42, 43 टू विन. आणि आमचे ओपनिंग प्लेअर अमित नाईक आणि दिनू कांबळे.
पहिल्या चेंडूवरती आक्रमण गेला, हा चेंडू एकट घरला.
दिसणार
व्लॉग आहे
कसली विकेट टाकते.
व्लॉग आहे ना.
कांबळे बसताना पाहायला मिळाले. 19 धावा धावफलकावरती. हो, जबरदस्त फटका. आता मात्र या चेंडूला झोकून दिलाय. आवाज कमी पाहायला मित्र अजून. या तुषावर दर्जेदार गोलंदाजी. अजून एक वेगवान चेंडू टाकला, खोदून काढलाय.
गेला बघ, गेलास फ्लॅट बाउंड्री.
इथे मात्र आणि हा बार चेंडू सीमारेषा पार फटका केलाय. हो हो, नक्की चांगला चेंडू. इथे मात्र या चेंडूवरती पंचांचा माणसातील देव माणूस म्हणजेच विश्वनाथजी पवार साहेब.
ठीक आहे, दोन फक्त मारून दिले, फक्त बस दोन चांगले.
हो हो, बिगिट करण्याचा प्रयत्न आणि दिनू कांबळे कुठेतरी अडचणीत आले. हो हो, ऋषी.
त्याला बॅटिंगला पाठवू नका म्हणत होतो
Thank you, thank you, thank you DJ, thank you.
नाही, पण राईटली Strike घ्यायला पाहिजे आता.
केवढ्या जोरात बॅट.
पुणेकरांच्या मनामध्ये तो हृदयाचा वसंत. हा पुढे चेंडू आहे. वा, जबरदस्त फटका श्रेयस कदमच्या बॅटमधून. 6 धावा.
अरे यार
हो, फुलटॉस आहे, फुलटॉस. हो हो, नक्कीच जबरदस्त फटका. हो हो, हा फटका आता गेली या गोलंदाजाने. हो, Akshay pawar आले त्यांच्या विरोधात.
शॉट.
दिले, एक विकेट आली. फुलटॉस आहे, फुलटॉस वरती आक्रमण चढवलं गेलं. फटका आहे. 4 धावा जात आहेत. अजून देखील जर पाहायला गेलं तर जिंकण्यासाठी गरज आहे ती म्हणजे येणारे चेंडू असतील 9, 9 चेंडूमध्ये 32 धावा.
अरे यार लागतच नाही बाबा, हातानच जातात यार.
हो, इथे मात्र चांगला फटका गेलाय. एकेरी धावा आली आणि त्याचा प्रश्न चिन्ह इथे मात्र उत्तर घेऊन आले सलमान शेख.
शाबास!
हा दहशत करताना पाहायला मिळतोय.
गेला गेला गेला. शाबास शाबास श्रेया, शाबास बॉय. सराकडून किती किती? ए श्रेया, ए श्रेया.
स्थितीमध्ये पाहायला मिळते.
फायनल मॅच चालू आहे इथे आणि आम्ही पहिली फिल्डिंग केली.
आता मात्र ते 3 चेंडू आणि या 3 चेंडू वरती करणार चॅम्पियन कोण? 3 चेंडू 44 धावांची गरज.
40 रन वाटतं पाहिजे, 44 पाहिजेत.
पहिला चेंडू, हो, पहिल्या चेंडूवरती
हा बाबा बाबा, बॉल फोडला, बॉल फोडला, बॉल फोडला.
कांबळेच्या बॅटच्या रडार मध्ये दिला तर शंका नाही.
ए ए और एक और.
फायनल मध्ये प्रवेश केला खरा, परंतु इथून पुढे आता मात्र अस्तित्व निर्माण करायचं आहे.
अरे रे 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 रे. आता राग आहे मगाशी ना.
20 धावा धावफलकावरती लागल्या जात आहेत.
हा हा, ते देतो की.
यो बघ,
हो, अजून एक फटका जबरदस्त. आता मात्र हो, बिग मध्ये धीरू कांबळे पुन्हा एकदा या चेंडूला बदलापूर अंबरनाथ सगळीकडून फिरून आणलंय. 6 धावे. हो, दिनू कांबळेने या मॅचला फिनिश केलंय. दोन्ही शाले एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. दिनू कांबळे 13 चेंडू मध्ये 37 धावा.
फायनल जिंकलेलो आहोत आम्ही आणि प्राइज डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. फोटो काढतायत आमच्याकडे आणि अशा प्रकारे MJ ट्रॉफीचा आम्ही झालेलो आहोत फर्स्ट प्राइजच्या. गाईज, फायनलला मला मॅन ऑफ the match भेटले आणि अमित नाईक याला मी तो गिफ्ट केलाय. तो वॉच आहे कोणता आहे रे हा? हायटेक कंपनीचा स्मार्ट वॉच आहे आणि तो मी पूर्णपणे माझ्या दोस्ताला मी गिफ्ट करतोय. खरं तर त्याचा मान मी दादाला देईन, आपल्या मयूर भावाला देईन. त्याने सुरुवात केली इकडे वळायची. Thanks.
घड्याळ भेटले, कसं वाटतं तुला?
खूप छान वाटते, पण तो मी अमितला देणार आहे.
नाही, मला नको, मला नको, ते अमितला दे. अमित एक नंबर बॅटिंग.
आमचं ऍक्च्युली आमचं कॉम्प्रो झालेला ऑलरेडी. जे काय भेटेल त्यात आम्ही अर्ध अर्ध करणार आहोत. तर सकाळचे 12 ते रात्रीचे 12 पर्यंत तो वापरणार आहे, नंतरचे 12 ते दुपारचे 12 मला देणार आहे.
या स्पर्धेतील दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय VK sports वॉटर, म्हणजेच भारती स्पोर्ट्स बॉस 11 संघ
झोपून कोण, झोपताना कोण घालणार आहे?
मॅचला हा झोपताना मी घालणार आहे.
या संघाने देखील यायचं आहे. आपल्या दुसऱ्या क्रमांकाचं
अभिनंदन तुझं, अभिनंदन.
धन्यवाद.
पारितोषिक जे आहे ते दिलं जात आहे.
Thank you दिल्याबद्दल.
Sumit Kadam साहेब.
<laughs> अशी असते आमचे प्लेअर लोकांची परिस्थिती. मॅच झाल्यानंतर असं डोळं पुशीत यायला लागतंय. 6 तासाची रनिंग करून टॉवेल बिवेल आता.
टॉवेल तुम्हीच घेतलेला असतो मी.
आता CNG भरून आम्ही जाणार आहोत घरी. अजून 1 तास बाकी आहे.
अजून
1 तास.
मला पोचलो पनवेलला.
पेनला आलो. दादाला सोडो रस्त्यावर.